आजचा कंटेनर पण येऊ.
काल गुन्हे शाखेअंतर्गत मालमत्ता विरोधी पथकाच्या अंमलदारांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी मुंबई पुणे महामार्गावरील उर्से टोलनाका या ठिकाणी एक कंटेनर चेक केला आणि त्या कंटेनरमध्ये त्यांना अ, लाल चंदनाचे ते खोड मिळाले. त्यानुसार शिरगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जो मिळालेला माल आहे त्याचं वजन केलं असता जवळजवळ अकरा टन चारशे नव्वद किलोग्रॅम तर ते चंदनचे लाकडं मिळालेले आहेत. अ, कंटेनर आणि सर्व मुद्देमाल यांचे मिळून नऊ कोटी अकरा लाखपर्यंतचा मुद्देमाल एकूण जप्त करण्यात आलेला आहे आणि यामध्ये आतापर्यंत दोन लोकांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. अ, नाही, अजून सध्या चेक रेकॉर्ड चेक करण्याचं काम सुरू आहे.